shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोळा एप्रिल वार बुधवार या दिवशी आली आहे sankashti chaturthi. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोळा एप्रिल रोजी एक वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी सतरा एप्रिल रोजी म्हणजेच गुरुवारी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांनी संपेल आणि उदय तिथीनुसार सोळा एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदय रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी होणार आहे. या दिवशी चंद्राला जल अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच चंद्राची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये बलवान होते. ज्योतिषशास्त्रानुसार या चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत काही खास वस्तू दान केल्या तर श्री गणेश प्रसन्न होतात आणि जीवनात समृद्धी येते. या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना धान्य, फळे, कपडे, पितळ किंवा स्टीलची भांडी इत्यादी दान करावी. तसेच या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालणे खूप चांगले मानले जाते. यासोबतच या दिवशी कुत्रा, गाय, बकरी इत्यादी प्राण्यांना भाकरी, चारा, गवत इत्यादी खायला दिले तर श्री गणेशाचे विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप हा करायचा, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. व्रत करायचा आपल्याला संकल्प करायचा. तर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदक बनवू शकतात किंवा तुम्ही बुंदीचे लाडू गणपती बाप्पांना दाखवू शकतात, बेसनचे लाडू दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या आवर्जून हाताने आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्यात. आता मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा. तर मुलं लहान असतील, त्यांना बोलता येत नसेल तर किमान एक वेळा तरी हा जप करून घ्यायचा आहे. तसेच त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे करून घ्यायचं आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा ह्या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. तसेच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि जो नैवेद्य आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला आहे तो आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला प्रसाद म्हणून वाटप हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला गणपती बाप्पांकडे क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे.
देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकतात. बारा वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच तुम्ही या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. तर काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ हे टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपल्याला एक मनी प्लांटचं पान हे घ्यायचं आहे. आता जे मनी प्लांटचं पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आता हे पान आपल्याला व्यवस्थित धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. मनी प्लांटला vastushastra त तसेच धर्मशास्त्रात खूप महत्त्व आहे. असं मानलं जातं की हे झाड घरामध्ये सकारात्मकता तसेच आर्थिक समृद्धी वाढवतं. मनी प्लांटच्या झाडाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, म्हणून हे झाड घरात ठेवल्याने आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते. गणपती बाप्पा हे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट, विघ्न, दोष दूर करतात. तसेच शुक्र घरामध्ये धन, समृद्धी आणि मान वाढवतो. आपल्या कुंडलीतील शुक्र बलवान करण्याकरता त्याचबरोबर आपल्यावर गणपती बाप्पांची कृपा होण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आणि त्यावर आपल्याला हे मनी प्लांटचं पान ठेवायचं आणि त्या पानावर आपल्याला मूठभर हरभऱ्याची जी डाळ असते ती ठेवायची आहे. तसेच त्या हरभऱ्याच्या डाळीवर आपल्याला एक गुळाचा खडा सुद्धा ठेवायचा आहे. आता जो दिवा आपण प्रज्वलित केला तो आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा. त्याचबरोबर ही हरभऱ्याची जी डाळ आहे ती सुद्धा आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला देवघरामध्ये बसून काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा तिथे बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेले सेवेचे त्वरित फळे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता ज्या प्लेटमध्ये आपण मनी प्लांटचं पान त्यावर हरभऱ्याची डाळ ठेवली ती प्लेट उचलून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचं आहे. आता हा दिवा आणि हरभऱ्याची जी डाळ आहे ती आपल्याला बाहेर घेऊन यायचं आणि जेव्हा बाहेरून आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे, दिव्यावाली प्लेट आहे ती ठेवायची. त्याचबरोबर हरभऱ्याची जी डाळ ठेवलेली आहे ती प्लेटसुद्धा ठेवून घ्यायची आहे.
जेव्हा असा तीळ टाकलेला दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच जे मनी प्लांटचं पान त्यावर हरभऱ्याची डाळ ठेवल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आता हा दिवा आणि ही मनी प्लांटचं पानवर जी हरभऱ्याची डाळ ठेवली आहे ते संपूर्ण दिवसभर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच आपल्याला ठेवायचं आहे. संध्याकाळी या प्लेटमध्ये जी हरभऱ्याची डाळ आहे, गूळ आहे, तसेच मनी प्लांटचं पान आहे ते आपल्याला घेऊन जायचं गायीजवळ. आता गाय घरच्या घरी असेल तर घरच्या घरीच आपल्याला गाईलाही खायला द्यायची, की तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर आपल्याला तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करायचं, तिची आरती करायची आणि त्यानंतर आपल्याला हे जे हरभऱ्याची डाळ, मनी प्लांटचं पान तसेच गूळ जे आहे ते आपल्याला गाईला खायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांसोबत माता लक्ष्मीची कृपाही होत असते आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कुटुंबाची भरभरून प्रगती होते.